आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, नीट, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. 11वी बॅच दिनांक 15 मे 2025 पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news. National gold and silver असोसिएशनच्या वतीने भारतभर विखुरलेल्या गलाई बांधवांचा भव्य मेळावा 29 व 30 मे रोजी जय भवानी मंगल कार्यालय, VITA येथे होणार असल्याचे National Gold Silver Refinery and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय समन्वयक सतीश प्रतापशेठ साळुंके यांनी पत्रकार बैठकीत सांगितलंय. या मेळाव्यात सोने, चांदी गलाई व शुद्धीकरण व्यवसाय करण्यासाठी लायसन, गलाई बांधवांच्या अडीअडचणी, सरकार विरोधातील धोरण अशा व अन्य महत्त्वाच्या विषयावर चर्चा होणार आहे. या मेळाव्यासाठी देशभर विखुरलेल्या गलाई बांधवांनी 2 दिवसाच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन National Gold Silver Refinery and Jewellers असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय उपभोक्ता व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी हे उपस्थित राहणार असून मेळाव्याचे उद्घाटन कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत होणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून कॅबिनेट मंत्री आमदार शंभूराजे देसाई, आमदार जयकुमार गोरे, आमदार मेघनाताई बोर्डीकर, डॉक्टर पंकज भोयर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार सुहास बाबर, माजी खासदार संजय पाटील यांच्याबरोबर अन्य मंत्री व आमदार उपस्थित राहणार आहेत.
National Gold Silver and Jewellers असोसिएशनच्या वतीनं पत्रकार, प्रिंट मीडिया असू दे, या सगळ्यांना मी संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो. कारण असं की National Gold Silver and Jewellers Association ही एकमेव संस्था अशी आहे की ती आज गव्हर्नमेंटच्या दृष्टीमध्ये आहे किंवा शासन दरबारी आपला एक मेंबर तिथे सतीश आबा आहेत आणि का आपली या संस्थेची एक जबाबदारी कैलासवासी प्रतापदादा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायला सुरुवात केली. आज 17-18 वर्ष झालं काम करतोय. तर गलाई बांधवांच्या येणाऱ्या नवीन नवीन अडचणी आज आपण बरेचसे उल्लेख तुम्हाला पत्र दिले. आमच्या मागण्या काय आहेत आणि आमच्या अडचणी काय आहेत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा हा गलाई बांधव महाराष्ट्रीयन 95% आहे. ह्या लोकांना त्या परिसरामध्ये असणारा त्या मार्केटमध्ये आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं डॉमिनेशन एवढं चालत नाही. तिथल्या लोकांच्यावर आपणाला अवलंबून राहावं लागते आणि त्यात या शासनाच्या नवीन नवीन अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत. आम्ही तुम्हाला आता पत्र देणार आहे, त्यामुळे आमच्या मागण्या काय आहेत हे आपण त्यामध्ये मांडलेलं आहे. आणि आपण आता हा मेळावा विट्यामध्ये का घेतला तर इकडं SANGLI, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातले दुष्काळी तालुके आहेत, त्या भागातले असणारे हे तालुके आणि इथली असणारी लोकसंख्या, लाखो लोकसंख्या आज 100 वर्षाहून अधिक हा व्यवसायामध्ये आहे. आणि आता त्याला नवीन अटी चालू झाल्या. त्याला तुम्ही रजिस्ट्रेशन करा किंवा बाकीच्या ठिकाणी म्हणजे लघुउद्योगाच्या ठिकाणी जावा किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी बाहेर जावा, तर हे गलाई बांधवाला शक्य नाही. त्यांना त्या त्या मार्केटमध्ये जिथं सोन्याचे व्यापार होतोय तिथंच हा व्यवसाय करावा लागतोय. तर आपण जाचक अटी घातल्या आणि मोठ्या मोठ्या रिफायनरीला आपण जे आदेश दिले किंवा तुम्ही मोठ्या सिटीमध्ये रिफायनरी काढा किंवा ज्वेलर्सवाल्यांनी तिथं जाऊन सोनं बदला जिल्ह्याला किंवा मोठ्या ठिकाणी, आता तिथं जाऊन जर आपण सोनं बदलायचं म्हणजे त्या व्यापाऱ्याला शक्य नाही. आणि गलाई बांधवांना काय करायचं? तुम्ही त्यामध्ये HOD code आणला आणि प्युअर सोन्यावर HOD मारलं पाहिजे, मग तुम्ही गलाई बांधवांना दिलं पाहिजे. HOD code हा सामान्य गलाई बांधवाला कसा करता येणार? की बाबा तुम्ही 10 ग्राम सोनं जर असेल, एक 100 ग्राम असेल, त्याचे 10 तुकडे करून विकावं लागतात. मग 10 पीसला HOD कसं करणार? आणि हे सेंटर असणार जिल्हा हेडक्वार्टरला, त्या गलाई बांधवांना तिथे जाऊन सोनं प्युअर करून आणणे आणि पुन्हा HOD करून देणे हे शक्यच नाही. हे आपण सरकारच्या दृष्टीस आणून दिलं. आपले मेंबर सतीशाबा साळुंके यांनी हे शक्य नाही आमच्या लोकांना असं सांगितलं. त्यावेळेला थोडंसं आपल्याला एक 100 ग्रामपर्यंत तुम्ही चालतंय करा असं सांगितलं. पण आज देशाची परिस्थिती जर बघितली तर आज मोठे मोठे भांडवलदार म्हणून रिफायनरवाले जे असतील, तुमच्या केरळचे असतील किंवा मोठ्या संस्था असतील, आज 100, 150, 200 किलो ते प्युअर करतात. एवढी कॅपॅसिटी सामान्य गला बांधवाची नाही. तो 100-200 ग्राम करणारा माणूस, त्या त्या मार्केटात राहून करणारा माणूस, तो जगणार कसा? आणि हे जे व्यापारी आहेत, आपले मराठी व्यापारी असतील किंवा कुठले असू देत, त्यांना हे सगळं जाऊन आपण रेकॉर्ड करून HOD करून आणून देणं मार्केटात शक्य आहे का? मग आमचा गलाई बांधव, आपला मराठी माणूस, आपला ज्वेलर आता व्यवसायामध्ये उतरलेला गलाई बांधव, ह्या लोकांच्या असणाऱ्या अडचणी किती, तो माणूस टिकणार कसा? आज परिस्थिती निर्माण झाली की आपण गावाकडे येण्याशिवाय पर्याय नाही. पण गावाकडे येऊन करणार काय? आज विचार करा, विट्यासारख्या ठिकाणी 150 ज्वेलर झाल्या किंवा पलूसारख्या ठिकाणी 65 झाल्या, कुंडलला 60 झाल्या, अशा जर लाखो हे सगळे गलाई बांधव आहेत. आपला व्यवसाय तिथं कमी झाल्यामुळे गावी आले, आपली प्रॉपर्टी विकायची आणि गावी यायचं, तिथं तर एवढं मार्केट पाहिजे. मग राहिलेली लोक आपण भारतभर आहेत, आपले गलाई बांधव मराठी लोक, यांचं रक्षण करणे या संस्थेची गरज आहे. म्हणून हा मेळावा हा VITA आहे, म्हणून आपण हा मेळावा इथं बोलवला. आणि ह्या मेळाव्यासाठी केंद्रमंत्री यायला पाहिजेत म्हणून आपण प्रमुख पाहुणे म्हणून प्रल्हाद जोशी साहेबांना बोलवलं की बाबा आमच्या अडचणी काय आहेत तुम्हाला कळायला पाहिजे. तसेच आपल्या महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत यांना बोलवलं. बाबा आमचं काय म्हणणं आहे ते तुमच्या शाखेतलं आहे, तुम्ही त्याचं निवारण केलं पाहिजे. अशा दृष्टीनं आम्ही ते 2 मंत्री असतील, पुन्हा आपले महाराष्ट्रातील मंत्री काय असतील किंवा <clears throat> Shambhuraj Desai असतील कॅबिनेट मंत्री, विजयकुमार गोरे असतील, विशाल पाटील आपले खासदार असतील, माजी खासदार संजय काका पाटील असतील, किंवा तिथं विश्वजित कदम साहेब आपले आहेत, त्यांची ताकद दिल्लीमध्ये फार मोठी आहे, ते सुद्धा सगळ्याशी संबंध ठेवून असतात, त्यामुळे ते मोठा प्रयत्न आपल्या भागासाठी करतील. असे बरेच सुहास बाबर असतील किंवा याच्या पाठीमागं कैलासवासी अनिल भाऊंनी सुद्धा प्रयत्न केला. आमदार सदाभाऊ पाटील ज्यावेळा आमदार होते त्यावेळी तुम्ही गलाई बांधवाचा मोठा आवाज तिथं उठवला. आणि आज ही शहरं जी तयार झालीत, VITA असू द्या, VITA परिसर असू द्या, ही गलाई बांधवांच्या ताकदीमुळे तयार झालेली आहे. आणि आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यातल्या आमदारांना आपल्या लोकांची माहिती आहे की बाबा गलाई बांधव कसा आणि कुठं काम करतोय किंवा तिथं आपण गेल्यावर आपला रिस्पेक्ट कसा असतो आणि आपण इथं काय केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या आमदारांना आपले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज देशमुख सर आपण हे केलं. सुधीर गाडगीळ हे तर ज्वेलर्सचे त्यांचे ज्वेलर्स आहेत, त्यांना हे सगळ्यांचे रोहित पाटील असतील किंवा एखादं नाव माझ्याकडनं राहून जाईल की फतेसिंग रांकांना सुद्धा आपण बोलवलं आहे आता, का तर ते महाराष्ट्राचे प्रमुख आहेत आता या ज्वेलरी व्यवसायाचे. वैभवदादा इथं स्थानिक आहेत, बाकीचे एखादं नाव माझ्याकडे राहिलं असेल, श्रीनिवास पाटील सुद्धा आपण येणार आहे, शंभूराज देसाई सुद्धा आपण घेतले नाव त्यांचं, संजय काकांचं झालंय. तर अशा पद्धतीने हे आमदार आपण सगळे सगळे का बोलवले, खासदार आपण बोलवले, याला कारण एकच आहे की ह्या व्यवसायाची काय कळ आहे हे आपल्या खासदारांना माहीत आहे. सातारा जिल्ह्यातल्या माहीत आहे, इकडे सोलापूर जिल्ह्यातल्या माहीत आहे ना, विट्याचा तर प्रश्न आहे SANGLI जिल्ह्याचा, ह्या खासदारांनी प्रयत्न केला आहे. संजय काकांनी सुद्धा आम्हाला आता जी आपलं जे नॅशनल ज्वेलरी काउन्सिलमध्ये आमचा मेंबर घ्यायसाठी काकांनी स्वतः येऊन त्या संबंधित मंत्र्याशी गाठ घालून ठाम आमचा माणूस गलाई बांधवाचा घेतला पाहिजे हा विषय ठाम मांडून तो आपला एक माणूस घेतला गेला तिथं.
National Jewellery Council of India.
त्यामुळं आज आपण बाबा इथं काहीतरी हक्काने विचारू शकतोय, आपला एक माणूस तिथे गेला, तिने आपला डिवाइड केलं होतं बाजूला किंवा महाराष्ट्रीयन लोकांचे काय तिने अडचणी सांगून मोठ्या रिफायनरी चालू करायला डोक्यात होतं, तिथं आपण ऑब्जेक्शन घेतलं, आमची लाखो लोक आहेत ते व्यवसायात आणि त्यांचं काय होईल, तर नाही चालणार. मग तुमचे लोक आहेत कुठं, तुम्ही सांगताय आम्ही लाखो लोक आहेत, तर आहेत कुठं, असं त्यांचा एक प्रश्न आला. ह्यासाठी हा मेळावा बोलवला की बाबा आपली लाखो लोक आहेत, निदान त्याची 4-5 हजार लोक तर गोळा झाले, त्यांच्या पाठीमागे 10 माणसं जर धरली आपण कुटुंब घरातलं तर आपण झालो की 10 लाखाच्या वर. तर अशा लोकांचे प्रश्न मिटले पाहिजे.
आज आम्ही हे आज कारण बोलवायचं कारण आहे की 29 आणि 30 तारखेला आपला मेळावा आहे, सेमिनार आहे आणि एक एक्झिबिशन आहे. तर मेन आपला जो पहिला दिवस आहे 29 तारखेला, ते भारतभर विखुरलेल्या सर्व गलाय बांधवांसाठी आहे. फक्त ह्याचं आम्ही ऑर्गनाईज केलेला जे संघटना आहे ते National Gold and Silver Refiners Association आहे. त्यामुळं हा सर्वांचा मेळावा म्हणायला पाहिजे. फक्त आमच्या सभासद किंवा सचिवांचा नाही. हे जे मूळ मुद्दे बरेच आहेत डिस्कशन करण्यासारखे. आपल्या ह्या मेळाव्यासाठी येणारे प्रमुख पाहुण्यांचे उल्लेख आप्पा करतीलच. फक्त सांगायचा एवढाच उद्देश आहे की आपलं महत्त्व काय आहे हे गव्हर्नमेंटला तर दाखवलंच पाहिजे आणि आपलं काम काय हे आपल्या लोकांना समजून दिलं पाहिजे. ह्याच्यासाठी हा मेळावा खरा म्हणजे इकडं विट्यात घ्यायचा ठरवला होता. तो इंडियातला पहिलाच असा मायक्रो रिफायनर्सचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात आमचं आयोजन आहे. जय मातादी हॉलमध्ये आपल्या मंगल कार्यालयाला ठेवलेलं आहे. सर्वांनी आवर्जून ह्या कार्यक्रमाला यावे. यातले बरेच आपले मुद्दे एक एक मी इथं जास्त उल्लेख करत नाहीत, पण ते तुम्हाला त्याचं मी एक लेटर तुम्हाला देतो. त्याप्रमाणे आपल्या लोकांना जे अडीअडचणी आत्तापर्यंत आलेल्या आहेत आणि ह्याच्यातून कसं आपण सुधारलं पाहिजे, सुधारायसाठी आपण काय मशिनरी आणली पाहिजे, कशासाठी आपण तिथं ह्या एक्झिबिशनला पार्टिसिपेट केलं पाहिजे, ह्याचे महत्त्वाचे जे सगळं तिथं सामग्री आणलेलं असणार, ठेवलेलं असणार, सर्व लोकांनी तिथं येऊन सहभाग आपला करावा आणि तिथं काय काय आपलं जे सेमिनारमध्ये माहिती दिलेली आहे ते सगळ्यांनी घ्यावे आणि हा मेळावा पूर्णपणे सक्सेस करायचं तुमच्या हातात आहे. एक गलाय बांधव म्हणून किंवा एक भाऊ म्हणून आपल्या गावातून आपण एवढे लांब कशासाठी गेलोय, ते धंदा टिकवला पाहिजे, वाढवला पाहिजे, हेच आमचा हेतू आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमाला सहभाग द्यावे एवढंच माझी अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
Laxman Patil, 7 Star News, Vita.